गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी नगरपंचायतच्या नगराध्यक्षांसह नायब तहसीलदार व अन्य 4 जण एसीबीच्या जाळ्यात. आठवड्याभरातली दुसरी मोठी कारवाई. 1,82,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गोंदिया जिल्ह्यात एकाच आठवड्यात दोन मोठ्या कारवाई केल्याने गोंदिया जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आज गोंदियाच्या सडक अर्जुनी नगरपंचायतच्या नगराध्यक्षांसह मुख्याधिकारी यांच्या अतिरिक्त कारभार असलेले नायब तहसीलदार व इतर 4 लोकांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. विशेष म्हणजे 7 मेला गोंदियाच्या गोरेगाव येथे तहसीलदार व नायब तहसीलदार व अन्य एक इसमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले होते. त्यानंतर आठवड्याभरातच ही दुसरी मोठी कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांचा मुलगा कंत्राटदार असून त्याला 12,15,630 रकमेवर 15% लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना ही रक्कम देणे मान्य नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला याची माहिती दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून आज पडताळणी केली असता यामध्ये 6 आरोपींना रंगेहात पकडले. त्यापैकी 5 आरोपींना सध्या ताब्यात घेतले असून अन्य एक आरोपी अटकेबाहेर आहे. ताब्यात असलेल्या आरोपींमध्ये तेजराम मडावी वय 66 नगराध्यक्ष, शरद हलमारे वय 56 नायब तहसीलदार मुख्याधिकारी नगरपंचायत अतिरिक्त पदभार, असले शंबादे वय 35 बांधकाम सभापती, महेंद्र वंजारी वय 34 नगरसेवक, शुभम एरणे वय 27 खाजगी इसम हे ताब्यात असून जुबेर अलीम शेख, राजू शेख नगरसेविका पती खाजगी इसम हा अद्यापही फरार आहे. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.